श्री गुरूनानक विद्यालयाचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. नांदेड जिल्ह्यातील नामांकित असलेल्या शिवनगर येथील श्री गुरूनानक विद्यालयाचे आज नांदेड शहरातील लोकमान्य मंगल कार्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. यावेळी विद्यार्थ्याचे विविध गीतावर नृत्य सादरीकरण केले. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांची लक्षणीय उपस्थिती होती.
आज श्री गुरूनानक विद्यालय शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आयोजित केलेलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे प्रतिसाद मुलांनी ह्यामध्ये दिलेला आहे. शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असतं. मग त्यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांचा विकास कसा झाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये त्यांची जीवनरेषा कशी पुढे चालता येईल ह्यासाठी अतोनात प्रयत्न हा शिक्षक वर्ग करतो. त्याच अनुषंगाने श्री गुरूनानक विद्यालय शाळेतील सर्व शिक्षक शाळेतील विद्यार्थ्यांवर अतिशय चांगली प्रकारे मेहनत घेऊन त्यांना वार्षिक स्नेहसंमेलनमध्ये डान्स असो की विविध क्षेत्रामध्ये त्यांच्या शाळेमध्ये नाही का खेळ खेळ असेल, खेळाच्या मार्फत किंवा अभ्यास ह्याच्यामार्फत विद्यार्थ्यांचा विकास हा विकास झालाच पाहिजे हे ते नेहमीच लक्ष देतात. ह्यासाठीच शाळेतील सचिव श्री गुरूनानक विद्यालय चे सचिव श्री सुशीलकुमार चव्हाण सर हेही नेहमीच विद्यार्थ्यांना त्यांचा मोलाचं मार्गदर्शन देतात आणि शिक्षक त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा विकास चांगल्या प्रकारे व्हावा ह्यासाठी अतोनात प्रयत्न घेतात. श्री गुरूनानक विद्यालय शाळेमध्ये पहिली ते दहावी इयत्तामध्ये मला असं वाटतं की 500च्या वरती विद्यार्थी संख्या आहे. त्या विद्यार्थी संख्यामध्ये 400 विद्यार्थी आज सहभागी ह्या स्नेहसंमेलनमध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नृत्य म्हणजेच गोंधळ असेल, विविध नाव गुरूनानक असल्यामुळे पंजाबी सॉन्ग असेल किंवा असे विविध जे आहेत त्यांचा गाण्याचं सादरीकरण अतिशय उत्कृष्टपणे विद्यार्थी इथे म्हणजे केलेले आहे. आणि त्याचबरोबर पालकांनीसुद्धा ह्या कार्यक्रमाला हजेरी लावून हा कार्यक्रम सुपर डुपर हिट करण्यासाठी पालकांनी आम्हाला मदत केलेली आहे. आपली जी शाळा आहे श्री गुरूनानक विद्यालय ही शिवनगर येथे आहे. आपल्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे शिकवणी देतात. आपल्या शाळेमध्ये सेमी माध्यमही चालतो आणि त्याचबरोबर शाळेला जोडणी म्हणून एक समाज कल्याणचे मुली आणि मुलांचे वसतिगृह आहेत, जे की तिथे शाळेत जवळच त्यांची एक बिल्डिंग आहे, त्यामध्ये मुलं राहतात आणि शाळेत जातात. शाळेमध्ये जे आमचे शिक्षक आहेत ते 2 तासासाठी त्यांची ट्युशनसुद्धा घेतात. म्हणजे विद्यार्थी कुठूनही निसटू नाही म्हणून शिक्षक एकमेकांचा हात घट्ट बांधून विद्यार्थ्यांना त्या चौकटीमध्ये बांधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झालाच पाहिजे त्या अनुषंगाने त्या मातीच्या गोळ्याला एक चांगल्या प्रकारे एक मूर्ती घडवण्याचं काम आमचे शिक्षक मात्र नेहमीच करत असतात.
आमची शाळा म्हणजे श्री गुरूनानक विद्यालय, शिवनगर, नांदेड इथे आहे आणि तिची स्थापना 1965 साली श्री स्वर्गीय भीमसिंह रूपसिंह चव्हाण साहेब यांनी केलेली आहे आणि त्यांचा वारसा पुढे श्री सुशीलकुमार भीमसिंह चव्हाण हे चालवत आहेत. आणि आमच्या शाळेचं एक वैशिष्ट्य सर, आमच्या इथे एक पहिली ते आठवी ही शाळा आहे आणि सेमी माध्यम आहे आणि सेमी माध्यम ही नवीन सुरुवात झाली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना सेमी माध्यम येत नाही त्यांना आम्ही एक्स्ट्रा क्लास हे घेतोतच आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्याची जास्तीत जास्त कशी प्रगती होईल याकडे आमचं नेहमी लक्ष राहतं.